वंदे गुरूणां चरणारविंदे संदर्शित स्वात्मसुखावबोधे जनस्य ये जांगलिकायमाने संसार हालाहल मोह शांतये. पुंडलीक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, श्री ज्ञानेश्वर महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ. जो ब्रह्मज्ञान उपदेशी, अज्ञान अंधार निरसी, जीवात्मया शिवात्मयासी ऐक्यता करी, विघडले देव आणि भक्त, जीव शिवपणे द्वैत, तया देव भक्ता एकांत करी तो सद्गुरू. भवव्याघ्रे घालूनी उडी, गोवत्सास तडातोडी केली, देखोनी शीघ्र सोडी, तो सद्गुरू जाणावा. आपण सद्गुरू लक्षणं पाहतो आहोत. जो ब्रह्मज्ञानाचा उपदेश करतो, अज्ञानाचा अंधकार दूर करतो आणि जीव आणि शिव यांचं ऐक्य घडवून आणतो तो सद्गुरू. देव आणि भक्त हे मुळातच एक होते, पण सांप्रत भक्ताचा तसा भाव नाही, ते विघडलेले आहेत. त्या देवाची आणि भक्ताची ऐक्यता भक्ताच्या अंतःकरणामध्ये जो करतो तो सद्गुरू. भवरूपी म्हणजे संसाररूपी व्याघ्रांनी उडी घालून धेनू आणि धेनूचं वासरू एकमेकांपासून वेगळं केलेलं आहे.
परमात्मा आणि आपण एकमेकांपासून वेगळे केलेले आहेत हे पाहून जो मध्ये पडतो आणि त्या वासराला सोडवतो आणि परत आपल्या आईकडं पोचवतो तो सद्गुरू. इथपर्यंत आपलं झालेलं होतं. प्राणी माया जाळी पडिले, संसार दुःखे दुखवले, ऐसे जेणे मुक्त केले तो सद्गुरू जाणावा. सर्व प्राणी माया रूपी जाळामध्ये पडलेले, अडकलेले आहेत. या मा सा माया असं शास्त्र म्हणतं. जी मुळातच नाही, जी मुळातच खोटी आहे, जी मुळातच अनृत आहे, जिला सत्यता नाही. मायेला सत्यता नसली तरी माया नाही असं म्हणता येत नाही. जी इंद्रियांना जाणवते, जी मनाला जाणवते, जी बुद्धीला जाणवते, तिला नाही म्हणता येत नाही. स्त्री पुत्र कुटुंबादिक या रूपाने जी सदैव उपस्थित असते, जगत रूपाने जी सदैव अवतीभोवती असते, तिला नाही म्हणता येत नाही. तिच्यामध्ये प्राणी अडकून पडतो असं समर्थ म्हणतात. शास्त्र पुष्कळ सांगतं की माया नावाचा पदार्थच नाही, पण शास्त्राची ज्याला प्रचिती नाही आणि ज्याला मायेचीच प्रचिती आहे तो माया नाही असं म्हणेल तरी कसा? ममता, प्रेम, विषयजन्य आसक्ती, स्वार्थ, माझं तुझं या गोष्टी जर सर्वत्र उपस्थित आहेत तर ती नाही असं म्हणायचं कसं? माया ही तशा प्रकारे ब्रह्मचैतन्याश्रित असं शास्त्र सांगतं. माया ही नाही असं जरी असलं तरी ब्रह्मचैतन्याच्या आश्रयाने ती राहते. वेदांताच्या म्हणण्याप्रमाणे किंवा वेदांताच्या अंतिम सिद्धांताप्रमाणे जर पाहायचं झालं तर ब्रह्मवस्तू हीच एक सत्य वस्तू आहे असं वेदांत सांगतो. अविनाशी, निर्गुण, आकाररहित, अव्यक्त, अव्यय, शुद्ध जाणीव स्वरूप, सर्व दृश्यांच्या पलीकडचं असं काही एक तत्व आहे आणि ते तत्वच केवळ शाश्वत आहे, ते अविनाशी आहे, ते जन्म मृत्यूच्या पलीकडचं असं आहे, ते अनुत्पन्न आहे, ते सदा सर्व काळ आहेच आहे असं त्याचं स्वरूप आहे असं वेदांत म्हणतो. ही जी ब्रह्मवस्तू आहे या ब्रह्मवस्तूच्या आश्रयाने राहणारा पदार्थ म्हणजे माया. म्हणून मायेचा नाश हा ब्रह्मज्ञानाने होतो. मायेचा एरवी नाश होणं शक्य नाही. मायेला अविद्या असं म्हणतात. ब्रह्मविद्येने तिचा नाश होत असल्यामुळं माया ही अविद्या आहे असं म्हटलं जातं. माया अज्ञान स्वरूप म्हटलं जातं, कारण ब्रह्मज्ञानानंतर माया या नावाचा पदार्थ राहत नाही. पण ब्रह्मज्ञान किती थोड्या लोकांना असणार? ब्रह्मज्ञान थोडंच उठाउठी सर्वांजवळ आहे. असं असल्यामुळं मायेला आत्यंतिक सत्यता आहे. मायेचं कार्य जर पाहायचं झालं तर ईश्वर हे मायेचं कार्य आहे. ईश्वर ही माया आहे, ईश्वर ही कल्पना आहे. राम, कृष्ण, दत्त, शिव, हरी हे मायेमध्ये मोडतात, हे कल्पनेमध्ये मोडतात. जगत मायेमध्ये मोडतं. आपल्याला जे जगत नावाचा पदार्थ दिसतो तो ईश्वरासारखाच मायेमध्ये मोडणारा आहे. जीव हा मायेमध्ये मोडणारा आहे. म्हणून जीव, जगत, ईश्वर हे सगळे मायेचं कार्य आहेत.
ईश्वर, जीव, जगत हे माया कार्य म्हणजे मायेतून निर्माण झालेले असे सांगितलेले आहेत, कारण ईश्वर जीवाच्या बुद्धीतून निर्माण झालेला आहे. ईश्वराला स्वतंत्र अस्तित्व नाही. जीव हा स्वरूपाच्या अज्ञानातून निर्माण झालेला आहे. जीवाला स्वतंत्र अस्तित्व समजलं जात नाही. आणि जगत हा एका वस्तूवर दुसरी वस्तू भासावी, ज्याला विवर्त असं म्हणतात. जसं दोरीवर सर्प भासावा, त्याला कंडिशन आहे, प्रत्येक दोरी सर्प भासत नाही. जर त्या रज्जूवर पुरेसा प्रकाश नसेल तर पाहणाऱ्याच्या दृष्टीच्या अज्ञानामुळं किंवा आभासामुळं रज्जूवर सर्प या नावाचा दुसराच पदार्थ भासतो असं वेदांत सांगतो. प्रत्यक्ष अधिष्ठान वेगळं असताना वेगळाच पदार्थ दिसावा, तसं परमात्म वस्तूच मूळ असताना जगत या नावाचा पदार्थ भासतो. म्हणून अज्ञानाने आच्छादित असल्यामुळं जगत, जीव आणि ईश्वर भाव देखील हे सर्व अज्ञानामध्ये मोडतात, म्हणजे मायेमध्ये मोडतात. माया ही अनादी समजली जाते, म्हणजे तिचा आदी नाही. मात्र परमात्म्यासारखी ती अनंत समजली जात नाही. मायेला आदी नाही याचं कारण ती ब्रह्माश्रयाने राहते. परमात्मा, परमात्मभाव, मूळ वस्तू हा मायेचा आश्रय आहे. त्यामुळे परमात्मा जितका सनातन तितकी माया सनातन. पण ज्ञानाने तिचा अंत होत असल्यामुळं ती अनंत मात्र नाही. जो ती जाणून टाकून देतो, जो ती जाणून सोडू शकतो, त्याच्या पक्षी मायेचा अंत आहे. मायेच्या पलीकडे जाता येतं.
समर्थ म्हणतात, एक बळाचे निवडले जे उगमाकडे पोहत गेले. असं करणारे मात्र फार दुर्मिळ, जे मायेच्या पलीकडे जातात. कारण मायेच्या पलीकडे जाणं म्हणजे आपल्या स्वतःच्याच इंद्रियांच्या ओढीच्या पलीकडे जाणं हे फार कठीण आहे. मायेच्या माया नदीच्या पलीकडे जाणं म्हणजे आपल्या मनाच्या पलीकडे जाणं हे फार कठीण आहे. आपल्या स्वतःच्या तर्काला ओलांडणं हे फार कठीण आहे. उगमाकडे जाणं सोपं नाही. नदी उगमाकडून उताराच्या दिशेने वाहू शकते आणि पुढं पुढं जाऊ शकते, पण उगमाकडे जाणं कठीण. नदी ज्या तऱ्हेने वाहते तिचा उताराकडं ओढ असणार, तिच्या पाण्याची ओढ उताराच्या दिशेने असणार. तिचा जो प्रवाह आहे त्या प्रवाहाच्या उलट जाणं कोणाला शक्य होत नाही, फार कठीण आहे. स्वबळावर मायेच्या उलट पोहणं शक्य नाही. म्हणून आपल्याला जे मन दाखवतं ते आपल्याला सत्य वाटतं. आपला जो ग्रह आहे तो प्रत्येकाला सत्य वाटतो, कारण त्याच्या तर्कातून तो निर्माण झालेला असतो. आपली इंद्रिय जे दाखवतात ते आपल्याला सत्य वाटतं. मायेला ओलांडणं महामुश्किल आहे. कोणीतरी मायेच्या पलीकडे जातो, जे बळाचे निवडले, जे उगमाकडे पोहत गेले, असं समर्थ म्हणतात. उगम दर्शने पावन झाले तीर्थरूप. आणि उगमाचं जेव्हा दर्शन होतं तेव्हा ती जिच्या आश्रयानी होते तो समजतो. ती आत्मवस्तूच्या ब्रह्मवस्तूच्या आश्रयानी होती तेव्हा त्याला असं समजतं की माया या नावाचा पदार्थ नव्हता. त्या ठिकाणी मन उरत नाही, त्या ठिकाणी तर्क शून्य होतो, त्या ठिकाणी इंद्रिय भाव नाहीसे होतात, त्या ठिकाणी स्वरूपबोध होतो. त्या ठिकाणी आपल्याला आपण अविनाशी चैतन्य मात्र आनंद स्वरूप आहोत असा बोध होतो आपल्याला. याचा अर्थ जो ओलांडतो ती माया, त्याला समर्थ म्हणतात ना, बहुता दिसा आपुली भेटी झाली, विदेहीपणे सर्व काया निवाली, असं होऊन जातं.
तो एकरूपता साधतो, तो स्वतः परमात्म स्वरूप होऊन जातो, तो उगम दर्शनाने पावन होतो, तीर्थ स्वरूप होतो. ते पुढं असं म्हणतात की उगमा पैलीकडे गेले, तेथोनी परतोनी पाहिले, तव पाणी चाटले काही नाही. आपलं मूळ स्वरूप जाणलं, तिथं स्थिर झाला आणि तिथून मागं वळून पाहिलं की केवढा प्रवास केला. स्वामीजी म्हणायचे 12 12 12, 36 वर्ष आणि 4 वर्ष मुरायला ब्रह्मभाव साधना 36 वर्ष असं सांगायचे. मागं वळून पाहिलं, आपण किती गोष्टी सोडल्या परमात्मा प्राप्तीसाठी, किती गोष्टींचा अंगीकार केला. हे सगळंच परमात्मा स्वरूप होतं. हे काहीच ज्याच्याशी झगडलो आणि ज्याची बाजू घेतली ते सगळं पाणीच आटून गेलं.